आहे.
तिथंच जावं लागेल.
जावंच लागणार आहे. तू तर काही आज बनवलं नाही घरी, आईनं पण नाही बनवलं.
आज स्वयंपाकाला सुट्टी.
आज स्वयंपाकाला सुट्टी आहे का? नमस्कार मित्रांनो, हा हॅलो, कशा सर्व? तर मजेत असणार. तर आज आई आहे आणि वंशू आहे इकडं सोबत. एक वेळ सर्वांना नमस्कार कर.
नमस्कार.
वंशू, तू कर नमस्कार.
नमस्कार.
तुझं नाव सांग इकडे सर्वांना पूर्ण.
वंश विशाल वराडे.
आणि तू कितवीला आहे?
हा.
कोणत्या क्लासला आहे?
KG 2.
KG 2ला आहे का? आणि कुठे शिकतो तू शाळा?
बालाजी.
बालाजी कॉन्व्हेंट ना?
पिंजर.
गाव कुठलं आहे?
पिंजर.
पिंजरला. अरे बा, पण एवढंसं असून KG 2ला, म्हणजे मामाच्या घरी आतापासून शाळा शिकत आहे. तर गाणं वंश आहे, तुम्ही पाहिलं असेल देऊचा भाऊ कंटिन्यू.
तिथे इंग्रजी है ना?
बोलला पण करा. इंग्लिश शाळा आहे म्हणून का?
हो.
तर इकडे सर्वांना नमस्कार कर.
नमस्कार.
आईचा नमस्कार आला होता, तो घेतलेला आहे आपण. आणि इकडं किचनमध्ये काय चालू आहे का? काही केलं का नाही आज जेवायला?
आज जेवायला?
हं?
आज आपल्याला इथं जायचं ना भंडाऱ्यामध्ये जेवायला. म्हणजे गणपतीची पंगत आहे ना आज.
भंडाऱ्यामध्ये? गणपतीची पंगत आहे.
हा.
आणि हे काय?
ही काकडी आहे.
काकडी आहे की ते हे आहे, वाडका आहे? शेंदाडू.
शेंदाडू, शेंदाडू.
तर खूप भरपूर नाव वाटते त्याला काय तर.
काकडी म्हणू शकतो आपण.
काकडी आहे किंवा वाडका म्हणतात, काय म्हणतात?
सर्वजण म्हणतील काकडी एवढी कशी काय म्हणतात का?
बापा रे, खूपच मोठी आहे तशी पण ती.
मग याच्यापासून खूप सारं बनवू शकतो ना.
काय काय म्हणते?
पराठे बनवू शकतो. आणखी बरंचसं आता माहिती मिळते गुगलवर.
पिकल्याच्या नंतर गोड पण लागते ते.
हां.
आणि आज
सलाद वगैरे बनते याचा.
म्हणजे आज सर्व जेवण भंडाऱ्यातच आहे का?
हां, सर्वलाच जायचं.
सर्वालाच आहे का?
कारण तो महाप्रसाद असते ना, जावंच लागतं.
घरी आज सुट्टी किचन.
तुम्ही येणार येसाल ना तुम्ही जेवायला?
जेवायला काय काय आहे?
जेवायला का?
हं?
वरण, भात, भाजी, पोळी, बुंदी, शेव, गुलाबजामुन.
आणखी? अरे वा.
मग तर येसाल ना?
वा वा, येऊ ना. गुलाबजामुन.
आणखी खिचडी.
खिचडी? खिचडी नसते सोबत पण.
काहीच नाही, एक गोड आयटम म्हणजे खिचडी ठेवलेली.
खिचडी, मसाला भात.
हां, मसाला.
गणपतीची तेच असते ना महाप्रसाद.
मसाला भात.
हां, मसाले भात.
मी म्हटलं खूप काही आहे, पहिले सांगितलं खूप काही असेल जेवायला.
वाटलं तुम्ही असाल, नाही तर मला घरी स्वयंपाक करावा लागेल.
मग घरी चांगला आहे मग वरण भात भाजी पोळी. त्या प्रसाद कोण की गणपतीचा जे आहे काय मसाले भात.
हां. प्रसाद, महाप्रसाद.
तर मसाला भात खायला कशाला जायचं?
कशाला म्हणजे आपल्याला 12 महिन्यातून एकच वेळ असतो ना तो प्रसाद, महाप्रसाद म्हणतात त्याला. जावंच लागते.
जावंच लागते का?
हां. कारण तिथं सर्व गोष्टी महाप्रसाद. <clears throat> महाप्रसाद घेतला तर आपलं शरीर निरोगी राहते, म्हणजे आरोग्य चांगलं.
हो.
घ्यावंच लागते प्रसाद. सगळं गावालेच आहे ना तिथं.
आपण घरी तर
सगळं गावच आहे आज तिथं.
गावातलं आहे.
तसं घरी तर करतोच ना आपण.
हो.
आणि छोटी काकडे वंशसाठी
घरोघरी म्हणजे स्वयंपाक स्वयंपाक कोणच केला नाही ना घरी. तिथंच आहे भात खायला.
पुऱ्या गावातलं सर्व भातावरच आहे का अजून?
मसाले भात आहे ना.
मसाले भात. आणि एक का लाईनी काकडे वंशासाठी आहे का?
हे लहान आहे. नाही नाही, आणले म्या. फिरायला गेली ती वावरात नाही तर आणले. मग तिला म्हणलं कर पराठे, तर ते म्हणते आता जेवायला जावं लागते.
खिसून ठेवून देते म्हटलं. सकाळी नाश्ता करते पराठे.
म्हणजे याचे पराठे खायचे आपल्याला
नाश्ता.
नाश्त्याला. भंडाऱ्यात जायचंच मग आता जेवायला.
हां, जावंच लागते ना.
पण भंडाऱ्यात कशाला जायचं? घरी केलं चालत नाही का?
कशाला म्हणजे मी तर करते स्वयंपाक.
ते आता बनवणार आहे की सकाळला बनवणार आहे?
सकाळी बनवायची.
म्हणजे आता सर्व भंडाऱ्यात जायचं आहे जेवायला.
हां.
भंडाऱ्यामध्ये सार्वजनिक केलेला मसाला भात आहे का?
सार्वजनिक.
आता बनवलं नाही घरी म्हणजे जाणं तिथंच आहे.
तिथंच जावं लागतं.
जावंच लागणार आहे. तू तर काही आज बनवलं नाही घरी, आईनं पण नाही बनवलं.
आज स्वयंपाकाला सुट्टी.
आज स्वयंपाकाला सुट्टी आहे का?
नाही मग आज आता तिथं सगळेजण आहे ना, मग सगळेजणच आहे ना.
सार्वजनिक आहे.
हा.
तर मित्रांनो बघा, आज जरी स्वयंपाकाला सुट्टी असली पण जो गावातील भंडारा असते सार्वजनिक तो एकदम चांगला असते. म्हणजे थोडंसं मी आधी व्हिडिओमध्ये त्यासाठीच घेतलं की बा प्रत्येक घरचा प्रॉब्लेम असते ना, लोक बऱ्याच जणांना वाटते की बा घरी आपला स्वयंपाक करावं, भंडाऱ्यामध्ये का जावं. पण भंडाऱ्याचं खरंच एवढं चांगलं असते महत्त्व की बा सर्वजण असते तिथं जेवायला, रोनक असते, लहानापासून तर मोठ्या लोक सर्वच्या सर्व असतात.
देवाचा प्रसाद.
हां, देवाचा प्रसाद असते आणि वर्षातून आपल्याला एकदाच मिळतो, त्यामुळे तो प्रसाद घ्यायलाच झाला पाहिजे. आणि आपण 10 दिवस एवढं गणपतीची पूजा केली, सर्व केलं, तर त्याच्या हिशोबानं आजचं काय, आता उद्याला गणपती उठणार आणि राहिलाच का असते 1 ते 2 दिवस, तर मग प्रसादाचा चांगला तोच एक फायदा आहे की आपल्याला
प्रसाद.
प्रसाद चांगल्या प्रकारचा, म्हणजे एकच हे असते की सार्वजनिक असते आणि तिथं रौनक असते आणि सर्वजण येतात. त्याच्यात प्रसादाला कोणा नाही म्हणायला नाही पाहिजे, जेणेकरून आपल्याला नंतर प्रसादामुळे
चांगले का चांगल्या गोष्टी आहेत त्या प्रसाद घेतलेला. मग घ्यास लागते प्रसाद, कोणी जाते प्रसादाला.
तर चला मित्रांनो, आम्ही जात आहे तिकडं प्रसादाला. तू पण येणार आहे ना?
हो ना.
तर थोडासा उशीर झालेला आहे, प्रसाद पण थोडासा उशिराच चालू आहे. मीच तर ते म्हणणार स्वयंपाक का. तर भेटू आपण तिकडं.
स्वयंपाक करा.
नमस्कार मित्रांनो, आपण आलेला आपल्या गावातील सार्वजनिक गणपतीपाशी. म्हणजे अशा प्रकारे तुम्ही पाहिला असाल शूटमध्ये. आणि सर्व चालू आहे इकडं असा महाप्रसादाचं, म्हणजेच आपला जो गणपतीचा प्रसाद असते त्याची तयारी. शिऱ्याचा प्रसाद आहे इकडं, शिरा. आणि इकडं बाकीचं कुठे आहे सर्व? शिरा नेलेला इकडं आणि सर्व चालू आहे बाहेर प्रसाद असा. इकडे जवळपास संपत आलेला आहे.
पातर आणले पातर आणि येले घेतो पहिले येले.
हा, आणि आपला सोनू आहे इकडे युट्यूबर. तू चॅनलचं नाव सांग एक वेळेस. सोनू भगत ब्लॉग्स. हा, तर आपल्या माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये पण येणार आहे त्याचा व्हिडिओ. याचे पण चॅनल असतात. आणि इकडे चालू आहे, जवळपास माणसं संपत आलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचा मसाले भात तुम्ही पाहिला असेल व्हिडिओमध्ये चांगलं सर्व. आणि तयारी चालू आहे दुपारपासून. आणि आचारी आमचे आहेत रामाभाऊ बानकडे. सर्व यानं केलेला आहे भात, सकाळ दुपारपासून यानंच केलेला आहे भात. आता स्वतः त्यांनी सांगणार टेस्ट, विशाल भाऊ सांगणार आहे. तर
टेस्ट चांगली आहे.
चांगली झाली ना?
टेस्ट चांगली आहे.
तर असंच सर्व चालू आहे इकडं. भाताचा जो प्रोग्राम आहे पाहिला असेल. आणि इकडे पण एक मोठी पंगत बसलेली आहे सर्व. आणि इकडे वाढणं चालू आहे. तर एक वेगळाच माहोल आहे इथं, सर्वजण खूप सारे. आणि बॅनर पण बनवलेला आहे सर्व, स्वराज्य गणेश मित्र मंडळ गणेशोत्सव. तर असं असतं सर्व माहोल. सार्वजनिक जो भंडारा असते प्रसाद, त्यामध्ये सर्वजण आलेले असतात. आणि तुम्ही मागच्या बार व्हिडिओमध्ये सोडला होता, जो डेकोरेशन केलेला आहे तो आहे यश शिंदे, यांना डेकोरेशन केलेलं आहे.
मी भातवाडाच आहे.
हे सर्व चालू आहे इकडं. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, फेसबुकला असेल तर फॉलो करा. व्हिडिओमध्ये काही वाटत असेल तर कमेंट करा. भेटूया पुढच्या शूटमध्ये, तोपर्यंत बाय बाय.